Chicken pulao एवढा भारी झाला का स्नेहाला सांगितलं एक काम कर, कुकरच इथं ठेव, परत परत किती वेळा आतमध्ये जाशील.
कुकर इथेच घे. हो,
सव्वा सहा वाजेपर्यंत आम्ही पूर्ण शंभर किलो मसाला भरलेला आहे. आणि आता जेवायला घेतो आम्ही. मस्तपैकी सुरमईचा कालवण बनवलाय स्नेहाने आणि Surmai fry.
Surmai fry
इकडे अर्धा किलोचे बॉक्स आहेत आणि या साईडला दोन किलो आणि एक किलो सर्व मसाला पॅक केलेला आहे.
म्हणजे कुरिअरसाठी उद्यासाठी रेडी केलाय.
हा,
आणि तू आम्हालाच विश्वास नाही होत, शंभर किलो मसाला आजच पॅकिंग केला आम्ही आणि त्याच्यातून साठ किलो मसाला आपला गेला.
कुरिअरवाले आहेत ना कसे पण फेकतात, याला काय याच्यावरती उभा जरी राहिला ना हे बॉक्स वरती तरी याला काय नाही, पण आपला मसाला आहे त्याच्यामध्ये, आपण पाय नाही देऊ शकत. पण हे बघा, पण आता एकदम पॉझिटिव्ह आहोत कारण बाबांचं दर्शन घेऊन आलो.
आणि तुम्ही सगळे पण
आम्हाला आता माहिती आहे त्यांना जे द्यायचं आहे ना तेव्हा देतील ते, त्याही जेव्हा आमच्या नशिबामध्ये लिहिलं असेल ना तेव्हाच आम्हाला भेटेल. मग आता रडून काही फायदा नाही, आता आपण मेहनत करूया मस्तपैकी, बरोबर ना, आपले स्वप्न पूर्ण करण्यासाठी.
फायदा नाही. बरोबर, प्रत्येकाच्या लाईफमध्ये काही ना काही लिहिलेलं असते, आपले पण काहीतरी लिहिलेलं असेल म्हणून गोष्टी घडतात.
हा, नमस्कार सर्वांना. तर सकाळचे आता वाजलेत सहा आणि सानू चालली पिकनिकला. बॅगमध्ये काय काय भरलंय हा आज? काय सानू, मग तिथे आता किती दिवस राहणार तू? एक दिवस राहशील. अंकल आपली रिक्षा साफ करतोय. हा चल जायचा. सर्व काही घेतलेलं आहे ना, काही विसरलीच नाही ना? कालच तिने बॅग भरली रा, रात्री दहा वाजता.
हा, मग एवढं सर्व का मग मी रात्री भरू.
हो बरोबर. तर फायनली सानूच्या स्कूल जवळ आपण आलोत. चला, सानूला झाली घाई कॅम्पिंगला कधी जाणार म्हणून. चल मग बाय. अरे बघ, चल काळजी घे. सानू गेली. तर आता दुपारचा सव्वा एक वाजलाय आणि आता जस्ट आपला एक ब्लॉग आम्ही पब्लिक केलेला आहे. तर आज एवढा काम आहे, म्हणजे तुम्हाला तर माहीतच झालं असेल, काल आपला नवीन मसाला तयार झाला आहे, स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. तर हा पूर्ण मसाला आज आम्हाला पॅकिंग करायचा आहे. स्नेहा किचनमध्ये आहे. स्नेहाने नाश्त्याला दिलेले आहे चपाती आणि चहा. मस्तपैकी चहा पितो, नाश्ता करतो आणि मग नंतर हे सर्व मसाले आहेत ना, हे सर्व पॅकिंग करून घेतो. आणि आज संध्याकाळी ज्याने ज्याने ऑर्डर केले त्यांना मसाले द्यायचे सुद्धा आहेत, उलवेमध्ये द्यायचे, दोन तीन जागावरती द्यायचे आहेत, त्यांना मसाला पण द्यायला जाऊया. तर चला कंटिन्यू राहा.
तर हे आता बाहेर मसाले भरतायत आणि मी ह्यांना सांगितलेलं की चिकन वगैरे आणून ठेवा. आज मी विचार केला की Chicken pulao बनवते मी, कारण आज सानू पण नाही आहे. आता तुम्ही स्टार्टिंगला बघितलं असेल की सानू आज पिकनिकला गेली आहे, तर सानू उद्या येणार, ते पण रात्रपर्यंत येणार आहे. तर एक दोन दिवस आम्ही दोघेच आहोत. सानूला Chicken pulao जास्त आवडत नाही, तर आता मी विचार केला ती तर नाही आहे तर आपण Chicken pulao बनवूया, कारण आम्हा दोघांना खूप आवडतं Chicken pulao खायला.
तर चिकन मी बोललेला आणा थोडा, पण यांनी वाटतं थोडं जास्तच आणलं. ठीक आहे, होईल आपल्याला दोन टाईम. अजून पण संध्याकाळी काहीतरी बनवणार आहे मी, कारण आता आम्हाला पूर्ण मसाले भरायचे आहेत सर्व. तर काय करणार, सर्वात आधी ना मी Chicken pulao करते, त्याच्यानंतर किचन वगैरे क्लीन करते, मग मी पण हेल्प करणार मग मसाले भरायला. तर कसं आता आपण नाश्ता केलाय म्हणून हे सर्व भांडी पडलेले आहेत. तर सर्वात आधी मी काय करते, किचन क्लीन करून घेते. एकदा किचन क्लीन झालं की आपण चिकन क्लीन करून घेणार, कारण इथे मग पूर्ण ते भांडीमध्ये सगळं हे होईल, म्हणून आपण सर्वात आधी भांडी क्लीन करूया. तर सर्वात आधी इथे तुम्ही बघू शकता आपला नवीन मसाला जो काल रेडी झालाय तो मी आता यूज करते. तर आता हळद पण ॲड केली मी, हिरवा वाटणसुद्धा ॲड केला आहे. आणि तुम्ही बघू शकता नवीन पॅकेट आता मी यांच्याकडून आणलं आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. बारा नोव्हेंबरला आपला नवीन मसाला रेडी झाला आहे, म्हणजे काल. ज्यांना कोणाला आपला Sneha laziz masala ऑर्डर करायचा असेल या नंबरवरती तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. कधी कधी काय असतं की खूप लोकांना कॉल करतात मसाला प्राईस विचारण्यासाठी, तर आम्ही खूप बिझी असतो. तुम्ही मेसेज ड्रॉप करा, जेव्हा पण आम्ही फ्री होणार ना तुम्हाला रिप्लाय नक्कीच देणार आणि तुम्हाला प्राईस डिटेलसुद्धा सगळं काही तिथे मिळेल. जसं की तुम्ही हाय पाठवला ना जरी, तर तुम्हाला आपला जो मसाल्याचा प्राईस चार्ट आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि मग तुम्हाला जे काही ऑर्डर द्यायची तुम्ही देऊ शकता. नवीन मसाला आता मी यूज करते आपला चिकन पुलावसाठी आणि तुम्हाला दाखवणार की किती सुंदर अशी आपला चिकन पुलावची रेसिपी रेडी होणार आहे. आता एकदम सिम्पल रेसिपी बघा, फक्त मी आपला Sneha laziz masala ॲड केला आहे आणि आता मीठ ॲड करूया चवीनुसार. आता ही एकदम झटपटवाली रेसिपी आहे. मी नेहमी काही ना काही तुम्हाला माहिती आहे अलग अलग असं ट्राय करते. तर आज मी काय केलं, हिरवा जो वाटण रेडी केला आणि आपला मसाला डायरेक्टली चिकनला मॅरिनेट करून करूया आज आपण. काय झाला, भूक लागली? लिचू भरपूर ओरडते, तिला भूक लागली आता. तर रेसिपीमध्ये मी आता दही टाकायचेच विसरणार होते, पण आठवण आली की दहीसुद्धा आपण ठेवलं आहे साईडला. छान असं आपण मिक्स करून घेऊया. एक ते दीड चम्मचच दही घेतली, जास्त नाही घेणार आहे.
तर आता मसाल्याची एक बॅग भरून झालेली आहे, अजून दोन बाकी आहेत. आणि जसं आम्ही सांगितलं होतं, ज्याने कोणी आपल्याकडे मसाला ऑर्डर केले त्यांचे सर्वांचे मसाले गुरुवारी कुरिअर होतील. तर आज गुरुवार आहे, तर कसं आहे माहिती आहे, काम भरपूर असल्यामुळे ना ते आमच्याशी शक्य झालं नाही. पण उद्या आता शुक्रवार आहे, उद्या सकाळी सगळ्यांचे लवकर मसाले कुरिअर होतील. आणि बघा स्नेहाने झाकण काढला. ओ हो हो हो, लजीज काय सुगंध आलाय घरामध्ये पण असा घुमलाय ना.
हो,
मी स्नेहाला बोललो थांब जरा, तो आता काय हे करशील ना झाकण तेव्हा मी हे करतो म्हणून.
छान मस्त दिसते ना.
वाव, लेग पीस बघा एकच नंबर.
हा, लिचू पण आली. लिचू लिचू, वा, या जेवायला मित्रांनो.
लिजू तर आली का माझ्याकडेच आहे ती. जेवूया आणि परत कामाला लागूया ना.
हा, खतरनाक काय सुगंध आलाय भारी. हे पण थोडीशी तुम्ही अलगच बनवली असेल ना?
आज अलग बनवली. हा, नेहमी कसं मी काहीतरी अलग करते तुम्हाला माहिती.
हम्म. सोबत काही सॅलड बनवलंय का?
हो,
सोबत आहे बघा सॅलड पण. सॅलड का रायता आहे ह्यो?
सॅलेड पण बोलणार याला.
रायता. वा,
तुमचाही
एकच नंबर. Chicken pulao एवढा भारी झाला का स्नेहाला सांगितलं एक काम कर, कुकरच इथं ठेव, परत परत किती वेळा आतमध्ये जाशील, कारण आज दबाकी जेवणार आहे मी.
कुकर इथेच घे. हो,
हे बघा मसाले पण भरलेले आहेत. तर आता या सर्वांनी जेवायला. लेग पीस बघा. आ हा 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 आ हा हा हा, एक नंबर.
सानू नाही म्हणून तुम्हाला दिला. हम्म,
हम्म.
छान डिफरंट टेस्ट आलाय बघा आज.
मक्खन. मला तर वाटतं याची रेसिपी दाखवायला पाहिजे होतीस तुम्ही.
हां, फुल दाखवायला पाहिजे ना
एक नंबर, एक नंबर.
Next time. Chicken पण किती छान असं शिजलं आहे ना.
हम्म.
आ, खूप गरम आहे.
काय भारी बनवलंस
वो
खरंच. तुझ्या हातामध्ये जादू आहे स्नेहा,
आहेच ना मग.
सर्व गुण संपन्न. एका नवऱ्याला काय पाहिजे हा?
मसाल्याची रेसिपी.
एका नवऱ्याला काय पाहिजे हा?
हां, ते तर जेवण पाहिजे टेस्टी टेस्टी.
टेस्टी तुझ्या हातचं जेवण आहे, तू मला एवढ्या कामामध्ये मदत करते, एकमेकाला आपण सपोर्ट करतोय, काय पाहिजे?
सोबत करतो ना.
आता मला वाटतंय मी मागे मागे पण एकदा सांगितलेलं आहे का या जगातला सर्वात श्रीमंत माणूस असणार तर मी तो, कारण मला चांगली बायको भेटली, मला चांगलं जेवण बनवून देते, सर्व गुण संपन्न आहे.
<laughs>
बोलतात ना आपला आपला अन्नपूर्णा आईचा हात आहे तुझ्या डोक्यावरती, आणखीन काय पाहिजे हा?
हा ते <laughs>
खरंच मी श्रीमंत आहे. मी आता तुम्हाला लिहून देतो खरं कागदावरती, या जगातला सर्वात श्रीमंत माणूस असणार तर मी आहे. खरंच मनाची शांती ती परमात्माची शांती. म्हणजे मला जसं जेवण पाहिजे, जसं टेस्ट पाहिजे ते सगळं बनवून देते तो. खरंच आज मला ते फील झालं, खरंच एक नंबर. हम्म. तर चला आता आम्ही जेवण घेतो आणि जेवण झाल्यावरती लगेच आम्ही हे दोन गोणी राहिले मसाल्याच्या त्या पूर्ण भरून घेतो ना.
भरून घेतो.
दोन वाजल्यापासून मसाला भरतोय, मग नंतर स्नेहा पण हेल्प करायला आली मला.
मी तीन चार वाजता आली ना.
हा, आणि फायनली बघा आता सव्वा सहा वाजले. सव्वा सहा वाजेपर्यंत आम्ही पूर्ण शंभर किलो मसाला भरलेला आहे.
हो, मी बोलते की माझं आता काम आहे किचनचं, मी किचन क्लीन करते, तो पण तुम्ही हे करा,
सील मारायचं, सील मारून घेतो सर्व, मग नंतर आंघोळ करतो, मग आपण इथे उलवेमध्ये ज्यांना द्यायचं आहेत ना.
सील पॅक करा. हो, ते तुम्ही देऊन या, मग मी घरातलं जे काही काम आहे ते करून घेते ना. चालेल ना?
ओके चालेल, हां चालेल चालेल, ठीक आहे ठीक.
काय आणलं तर ते आणा तुम्ही तिथून.
चला पटकन मी आता सील मारून घेते, मग नंतर पुन्हा रात्रीचे ज्यांचे ज्यांचे ऑर्डर आहेत त्या सर्व मला पॅक करायला लागतील बॉक्समध्ये.
पॅक करायला लागेल. हो,
तर आता सर्व मसाले मी सील पॅक केले, मग त्यानंतर आंघोलीला गेलो, आंघोळ वगैरे झाले आणि आता उलवेमध्ये दोघा तिघे जणांना मसाले दिलेले आहेत. आणि इकडे आपण आपला पुष्पकनगर साईडला आलो आहे. बघा, ही डेल्टा टावर बिल्डिंग आहे. तर पुष्पकनगर साईडला आलो आहे. दादाने सांगितलं का डेल्टा टावर जवळ आलं का मला फोन कर म्हणून. तर आता मी जस्ट दादाला फोन केला, आपल्याकडनं ज्यांनी मसाला ऑर्डर केला आहे. तर दादाने सांगितलं का दोन मिनिटात येतोय. तर दादा आलं ना का दादाकडे मसाला देऊया आणि जाऊया घरी. तर चला कंटिन्यू राहा. तर आत्ता जस्ट दादा मसाला घेऊन गेला आणि काय झालं की समजत नाही. बरेच जणांना आपण आता आज ना मसाला दिला, पण कसं आहे माहिती आहे का, प्रत्येक जण कॅमेरा फेस करायला जरासा हे होतोय, म्हणजे घाबरतोय सुद्धा आणि लाजतोय सुद्धा. तर त्याच्यामुळं कॅमेऱ्यामध्ये कोणच नाही आला आज. तर आपण ना खारकोपर स्टेशनला, ते बघा इथे काका आणि दादा आहेत. नमस्कार.
नमस्कार.
आपला आता तुम्ही कुठून आलेत एकदा सांगा?
मुंबई, मुंबईवर, बरोबर.
बोरिवलीवरनं आलेले आहेत.
अच्छा.
तर आपल्याला एक दिवस अगोदरच सांगून ठेवला होता का आम्ही येणार होतो आणि आम्हाला मसाला लागेल. तर आपल्याकडनं एक किलो मसाला सांगितलेला आहे. तुम्ही first time use करणार आहात ना, तर फीडबॅक नक्की द्या.
Thank you, thank you, thank you. First time use करणार आहे.
का का तुमचं नाव काय?
नक्की नक्की. अरविंद वडे.
जन्मेश दादा. तर कधीपासून तुम्ही व्हिडिओ बघताय आपल्या?
जवळजवळ दोन वर्ष, दीड वर्ष झालं.
दीड वर्ष झाला.
दीड वर्षापासून बघ.
मग कशा वाटतात?
मस्त मस्त, छान छान छान.
Thank you, thank you so much.
Okay,
खूप छान वाटलं भेटून. Thank you. चला.
चालेल.
तर आता फक्त एक राहिलाय शेवटचा मसाला द्यायचा. सहावे फ्लोअरवरती आहे. मसाला ऑर्डर केला होता. अच्छा अच्छा अच्छा. तर फायनली आता हा शेवटचा पण आपण उलवेमधला मसाला दिलेला आहे. तर आता आपण घरी जाऊया. आणि उलवेमधनं ना मी सुरमई घेतली रेसिपीसाठी. ॲक्च्युली शूट करण्यासाठी मला टाईम नाही भेटला, तर घाईमध्ये होतो म्हणून शूट नाही केला व्हिडिओ. तर आता सुरमई घेतले. आता चला घरी जाऊया. मस्तपैकी नवीन मसाल्यामध्ये तुम्हाला सुरमईचा कालवण दाखवतोय कसा बनतोय. तर चला कंटिन्यू राहा. तर आता आपण घरी आहोत आणि बघा मार्केटमधनं मी सुरमई आणली, तीनशे रुपयाची आणली. ती सॉरी तीनशे ना अडीचशे रुपयाची.
महाग आहे, महाग आहे का? बरोबर आहे.
बरोबर आहे. तर काय काय करणार याचं तू?
मी दोन याचं फ्राय करते, तीन याचं तुम्हाला कालवण करते, चपाती पण करते.
ओके चालेल. चपाती पण वो व्हेरी गुड.
राईस म्हणत व्हेरी गुड.
सफेदवाली हा, फुलका चपाती.
काय हा मग फुलका.
ओके ओके.
तुम्ही सफेदवाली बोलतात ना
हा मी सफेदवाली बोलतो. आता काय करणार आम्ही, आता जेवण घेणार. जेवण झालं ना का मग डायरेक्ट पॅकिंगला, कारण जे आता मसाले आपण सील केलेत बरोबर, सील पॅक केलेले आहेत त्यांना आता ज्यांचे ज्यांचे ऑर्डर ऑलरेडी मी कॉपी पेस्ट केलेले आहे लॅपटॉपमधनं आणि सर्वांचे ॲड्रेस प्रिंट काढलेले आहे मी.
की पॅकिंग अजून पण येत चाललंय ना ऑर्डर.
अजून येत चालले जवळजवळ आरामात पन्नास ते साठ किलो मसाला कुरिअर होईल उद्या.
मग बुक झालाय.
हा
म्हणजे विचार करा, बुधवारी आपला मसाला नवीन स्टॉक केला आपण, बनवला, त्याच्यातून पन्नास किलो एक म्हणजे ते दोन तीन दिवस अगोदरपासूनच आपण ऑर्डर घेतोय, पण जर बघायला गेलो तर एक दिवसात आपला पन्नास किलो मसाला आउट ऑफ स्टॉक झाला आणि पन्नास किलो मसाला आपल्याकडे आहे.
हा हा प्री बुक. हा हो.
आता जसं तुम्ही रिप्लाय करणार तसं आता कळेल किती किलो मसाला गेला.
किती आता तर जवळजवळ ना तीनशे तरी मेसेज आहेत आपले मेसेज बिझनेस नंबरवरती तीनशे मेसेज आहेत.
हा बघा, अजून तीनशे मेसेज आहे. हा
तर काय करतो माहिती का, असं आम्ही म्हणजे दिवसात ना दोन वेळा नाहीतर तीन वेळा फक्त व्हॉट्सअप ओपन करतो आपला बिझनेस नंबर, ते पण वेळ मिळाला तर.
हो हो.
दुपारी कशी स्नेहा जेवण बिवण बनवत असते, मग तेव्हा मी पटकन रिप्लाय देतो.
मी तर नाहीच देत.
हा
तुम्हाला खरं सांगते, आजपर्यंत म्हणजे स्टार्टिंग पासून ते आजपर्यंत मी मसाल्यासाठी कोणालाच रिप्लाय केलेला नाही.
हा
कधी मधी हे बोलतात की स्नेहा तुझ्यासोबत बोलतायत ताई किंवा दादा, तर मी मग रिप्लाय करते तिथे बसून, पण असं नॉर्मली मी नाही देत.
हा
हेच जे काय तेच हँडल करतात मग.
हो हा
कारण मला घरातले काम करायचे आहे, प्लस व्हिडिओचं पण काम करायचं आहे.
हम्म. तर नवीन मसाल्यामध्ये आज स्नेहा सुरमई बनवणार आहे.
सुरमईचं कालवण आणि Surmai fry.
हो हो चल मग मी तोपर्यंत रिप्लाय देते सर्वांना, मग ते तुझा प्रोसेस झाल्यावरती मला सांग.
चालेल, हां चालेल.
तर बघा इथे आता स्नेहा मसाले लावते. ऑलरेडी सुरमईला लिंबू लावलेला आहे ना, आणि आपला स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला आणि हिरवा वाटण टाकलेलं आहे, हळद, चवीनुसार मीठ पण टाकलेलं आहे ना.
हो. हम्म.
मस्तपैकी आता सुरमईला लावून घेते. आणि कसं आहे मग कालवण होता होता मॅरिनेशन पण होईल ना चांगला.
हो.
आणि बघा इथे स्नेहा आता
वाटण.
वाटण टाकले स्नेहाने, सुरमईचं कालवण बनवते. आणि हा स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला, हा मसाला जर तुम्हाला हवा असेल तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकताय. मग त्यानंतर हळद टाकलेली आहे आणि मग त्यानंतर चवीनुसार मीठ आणि मस्तपैकी आता मसाल्यानं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आणि हे बघा मसाले शिजल्यावरती आता स्नेहाने सुरमई टाकले आणि मग त्यानंतर एक ग्लास पाणी टाकलेलं आहे, थोडासा कमी एक ग्लासामध्ये, आणि मस्तपैकी हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे पाण्याला मसाल्यामध्ये.
अजून पाणी ऍड करू का? तुम्हाला कसं पाहिजे?
नको अं, नाही तेवढा रस नको नको राहू दे बरोबर.
कारण आज वाटणवाला आहे ना, जाडच बनणार.
हम्म.
आणि आता जेवायला घेतो आम्ही. मस्तपैकी सुरमईचा कालवण बनवलाय स्नेहाने आणि Surmai fry.
Surmai fry.
आजचं क्लायमेट कसं आहे ना, एकदम असं कालो कालो.
सकाळपासून असं वाटतं की पाऊस पडणार, पडेल वाटते पाऊस.
अं, मी आता मी आता किती वेळा, दोन वेळा बघितलं ना इकडे तिकडे, मी दोन वेळा इकडे तिकडे बघितलं, असं वाटलं की मला लाईट मी बंद केली, तर बघितलं तर दोन्ही पण लाईट चालू आहेत. पण कालोख वाटतं एकदम, आज क्लायमेट एकदम खराब आहे.
आ गरम आहे बापरे.
आरामात मी उचलतो ना मग गरमागरम सुरमई. या जेवायला. बघा किती भारी थाली बनवली स्नेहाने. पुलके का?
फुलके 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 छोटे छोटे फुलके.
पुलके काय बोलला?
चपातीसोबत Surmai fry खाणार आहे.
ओके.
हम्म
बघा सुरमई कशी शिजली मस्तपैकी, बघा किती भारी शिजली बघा सुरमई. कालवण पण हम्म
मस्त
छान लागतंय. हम्म हम्म मस्त आहे, खूप छान.
लिंबूचा फ्लेवर जास्त आलाय, आंबट.
Surmai fry एवढी भारी झाली ना. अरे बापरे, किती दिवसानंतर खातो ना सुरमई आपण, वर्ष जास्त झाला.
हम्म वर्ष झालं जास्त. टेस्टी लागते.
सुरमई कालवण. या मित्रांनो जेवायला. हम्म खूप टेस्टी झालं कालवण पण बघ,
फ्राय खाला मी,
एवढा टेस्टी झालाय ना जबरदस्त. आणि स्नेहा इथे दुपारचं काय Chicken pulao खाते.
chicken pulao खाला, करी सोबत खाला, काहीतरी डिफरंट.
करी पण छान झाली ना, मस्त झाली.
हम्म
करी सोबत कशी?
हा टेस्टी लागते. मी एकदा असं ब हे घातली ना राईस, इथे साईडला ठेवते सोबत,
हम्म हम्म ओके. हम्म मस्त लागते राईस सोबत सुद्धा.
राईस सोबत चांगलंच लागलं ना.
रात्रीचे वाजले सव्वा एक, बघा एक वाजून पंधरा मिनिटं करेक्ट झालेले आहेत आणि सर्व मसाला पॅक करून झालेला आहे. बघा इकडे अर्धा किलोचे बॉक्स आहेत आणि या, या साईडला दोन किलो आणि एक किलो सर्व मसाला पॅक केलेला आहे.
म्हणजे कुरिअरसाठी उद्यासाठी रेडी केलाय.
हा.
आणि तू आम्हालाच विश्वास नाही होत, शंभर किलो मसाला आजच पॅकिंग केला आम्ही आणि त्याच्यातून साठ किलो मसाला आपला गेला, म्हणजे ऑर्डर झालेला आहे एवढा.
साठ किलो म्हणजे हा म्हण हा
आणि चाळीस किलो आता आहे. जर आता मेसेज रिप्लाय दिले ना की त्याच्यातून पण मग पटापट ऑर्डर येतील आणि ते संपून जाणार.
हो.
म्हणजे आम्ही जे करतोय ते खूप चांगलं करतोय आता मला असं वाटतंय. कंटिन्यू केल्याने कसं होते, आता जे डेली ब्लॉग करतो आपण याच्याने आपल्याला ऑर्डर चांगले येतात, म्हणजे जास्तीत जास्त नवीन आपले यूट्यूब फॅमिली जोडले जातात, त्यांना आपल्याबद्दल माहिती पडते की आपण यूट्यूबर आहोत आणि आपण असं मसाले सेल करतो.
हम्म. हो. हा
तर thank you so much, तुम्ही सगळं इतकं चांगला म्हणजे आम्हाला रिस्पॉन्स देताय मसालेला. एक आम्ही विश्वास पण नाही बसत की आजच शंभर किलो पॅक करून साठ किलो ऑर्डर पण झाली बघा.
हा विचार केलो, हे साठ किलो मसाला आहे, साठ किलो मसाला आणि तो पण पूर्ण पॅक पण केलेला आहे.
एक किलो, अर्धा किलो, एक किलो, अर्धा किलो असे आहेत सर्व. जे मोठे बॉक्स आहेत ते हा दोन किलो बरोबर,
हा आणि दोन किलो हे बघा, हे एक किलो आणि दोन किलोचे आहेत आणि त्या साईडला ते अर्धा किलोचं.
अर्धा अर्धा किलो. आणि उलव्यामध्ये इथे तिथे जाऊन पण तुम्ही डिलिव्हर केलेला आहे.
हा अर्धा किलो एक किलो तिथे पण दिलंय.
हो हो.
आणखीन आजच आपण एक ब्लॉग अपलोड केला तर त्याच्यामध्ये एक कमेंट्स अशी पण होती, म्हणजे कसं म्हणजे आपण कधी कधी बघतो तर नजरेत येतात ना, एक ताईने सांगितलं का पॅकिंग,
क्वालिटी मॅटर करते, पॅकिंग मॅटर नाही करत.
हा तर असं मी काय बोललो होतो का पॅकिंग पण मॅटर करते.
हो,
तर कसं आहे माहिती का ताई, आपले ना आता दहा हजार प्लस म्हणजे त्याच्या वरती आपले म्हणजे कस्टमर झालेले आहेत.
कस्टमर बनले. हो,
तर तिथं ना मी मसाले मसाल्याची क्वालिटी बद्दल का नाही बोललो, कारण ऑलरेडी सर्वांना माहिती आहे आपल्या मसाल्याची क्वालिटी काय आहे ती, त्याच्यामुळे नाही बोललो.
माहिती आहे क्वालिटी काय आहे. हो,
आणि मी पॅकिंगचं पण का बोललो, कारण पॅकिंग तर आता तुम्हाला मी दाखवतो. हा चला हे बघा, हा अर्धा किलोचा बॉक्स आणि हा एक किलोचा बॉक्स. कधी कधी कसं होते माहितीये का, आपण जे कुरिअरवाले आहेत ना कसे पण फेकतात, याला काही याच्यावरती उभा जरी राहिला ना हे बॉक्सवरती तरी याला काय नाही, पण आपला मसाला आहे त्याच्यामध्ये, आपण पाय नाही देऊ शकत. पण हे बघा काहीच नाही होणार, म्हणजे ज्याच्याकडे जात सेफ गेला पाहिजे, हा मॅटर बोलतोय मी.
सेफ जाणार. आधी काय व्हायचं, आम्ही ते पण सांगितलेलं की आधी काय झालेलं, कधी कधी कुरिअरवाले ना असं प्लास्टिक आपण पिशवीमध्ये देत होतो आणि तिथे ॲड्रेस टाकायचो, फेकायचे ना, तर कधी कधी खिल्ला लागलाय, काहीतरी लागलं आणि होल झालेला आहे.
हा हम्म हम्म हा असं पकडून बोल, हा बोल बोल. हा
आणि मग नंतर कसं पार्सलमध्ये जे आपलं पॅकेट असतं, मसाले बाहेर पडलेले, सांडलेले आहेत, तर आम्हाला ते चांगलं नाही वाटायचं.
हम्म. आणि इकडे दाखव, हे बघा ही पहिले पॅन्ट वरती आहे.
चालेल चालेल, काही प्रॉब्लेम नाहीये.
हा तर हे बघा, तर ही पहिली पॅकिंग आहे. ही पॅकिंग एवढी थर्ड क्लास आहे ना का हे याच्यावरती जरा जरी म्हणजे कुरिअरवाल्यानी म्हणजे ते कसं गोणीमध्ये टाकतात आणि जरा जर बॉक्स टाकला तर लगेच तुटतोय हा बॉक्स.
हा, कसं पण टाकतात. बरोबर,
तर त्याच्यामुळे आम्ही ही क्वालिटी घेतली, आम्ही चेंज केली, आमचा आम्ही याच्यामध्ये आणखीन पैसे वाढवले, आम्ही प्रॉफिट कडे जास्त बघत नाही, आम्ही मसाल्याचा क्वालिटी देतोच, त्याच्यापेक्षा त्याच्यावरती जेव्हा तुम्ही आमच्याकडे मसाला ऑर्डर करता ते तुमच्याजवळ सेफ कसा जाईल आपला मसाला.
म्हणजे अजून वाढवले आम्ही. हा, कारण आपल्याला ब्रँड बनवायचा म्हणून आम्ही या गोष्टी करतोय.
हा
अजून तुम्हाला गोष्टीवरती विश्वास नाही बसणार, आम्ही एक किलो किंवा अर्धा किलोचे मागे चौदा रुपयाचा एक बॉक्स देतोय.
हा चौदा रुपयाचा होता, आता हा अठरा रुपयाचा.
अच्छा, मग आता वाढलाय, मग विचार करा ना, आम्ही उभा राहायला तरी.
कारण मी तुला सांगितलं ना याच्यावरती माणूस उभा जरी राहिला, म्हणजे जबरदस्ती जर उभा राहिला तर तुटणारच.
हा,
पण कधी कधी कसं होतं, ते लोक गोणी भरपूर वजन हेवी टाकतात एकावरती एक, तर तुटून जातात.
बरोबर. हो
असं याच्याने ना कम्प्लीट भरपूर आले होते ते एकदम हा थर्ड तुम्ही बोलू शकता एकदम लो क्वालिटीचा होता, तर त्याच्यामुळे ही चेंज केली आणि ही पॅकिंग आणली.
हो,
तर ह्याच्याबद्दल मी काल बोलत होतो का पॅकिंग पण खूप मॅटर करते, क्वालिटी तर आम्ही ऑलरेडी देतोय, ते त्याच्याबद्दल आम्हाला काही बोलायची गरजच नाही आणि काहीच शंका नाही जे कोणी आमच्याकडे मसाला घेतात ते.
बरोबर.
आणि बघा तुम्हीच बघा, आता शंभर किलो मसाला आजच पॅकिंग केला, त्याच्यात ना बुक झालेला आहे साठ किलो. किती विश्वास.
चार पेज भरलेले आता त्यांनी हां बरोबर, कॉन्टॅक्ट नंबर चार पेज भरून ऑर्डर आलेले, पाच झालेले बरोबर.
ते दाखवू नाही शकत कारण ते कॉन्टॅक्ट नंबर पण आहे. पाच पाच
तर अजून यांना ॲड्रेस काढायचे सुद्धा आहे, तर ते मला वाटतं की सकाळी काढा. आता जेवढं झालंय खूप सारे काढले ना.
ऑलरेडी मी पंधरा पंधरा पेज काढलेले आहेत, थोडेसेच आहेत फक्त बस आता.
हां, तर उद्या सकाळी काढा ना मग जायचं अगोदर, कारण आता एवढं परत आपण कसं झोपताना दोन वाजतील, परत मग उद्या सानू पण येणार पिकनिकवरून, सगळ्या गोष्टी आहेत, तर आम्हाला सगळं बघावं लागते.
हा तसंच करायचं. हम्म.
फक्त डे आता कसं डेली ब्लॉगिंग करतो म्हणून ह्या गोष्टी तुम्हाला शेअर करता येतात. आधी काय कसं कसं असायचं, आम्ही दोन दोन तीन तीन दिवसातून एक ब्लॉग टाकायचो, त्याच्यात काय करायचो आम्ही, हे सगळं काम आमचं ऑफ कॅमेराच असायचा.
हा. ब-
पण आता तुम्ही डेली बघताय.
हा म्हणजे आम्ही जे आता रेग्युलर ब्लॉग मध्ये तुम्हाला काय आम्ही आमचे म्हणजे रुटीन पण तुम्हाला दिसते का आम्ही कुठे जातो दुपारी.
तरी पण याच्यातून अजून पण अशा गोष्टी आहेत की जे आम्ही ऑफ कॅमेरा करतोय, तर तुम्हाला आम्हाला असं वाटतं की नाही दाखवायचं, कारण कसं आहे कॉम्पिटिशन खूप जास्त आहे.
हा बरोबर.
कोणाला जरी थोडीशी आयडिया भेटली आपल्या यूट्यूबवाल्यांना, यूट्यूब फॅमिलीमधून, यूट्यूब फॅमिलीवरती तर आम्हाला विश्वास आहे, पण जे हेटर्स आहेत, जे यूट्यूब आपले जे कॉम्पिटिटर आहेत त्यांना तर कसं कॉपी करू शकतात.
हा. हम्म. हम्म बरोबर.
आधीच सगळ्यांचं सगळं चांगलं चालू आहे, प्रत्येकाचा आपला बिझनेस आहे, प्रत्येकजण मेहनत करतोय.
हा.
आणि आम्ही असं कधीच नाही बोलत की ते लोक मेहनत नाही करत आम्हीच करतो.
हा.
प्रत्येकजण, तुम्ही सुद्धा, तुम्ही जरी आमचे ब्लॉग बघताय, तुम्ही पण लाईफमध्ये कुठे ना कुठे खूप मेहनत करत असाल.
हम्म.
प्रत्येकजण पैसे कमवण्यासाठी मेहनत करतोय, लाईफ चांगली व्हावी म्हणून मेहनत करतोय.
हम्म.
तर आम्ही पण त्याच्यासाठीच करतो की आमचा फ्युचर चांगला व्हावा.
बघा रात्रीचे आता दीड वाजलेत तरी पण आमचं काम चालू होता.
चालू आहे हो.
तर आता आपण या ब्लॉगला एंड करूया आणि आजचा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
आणि हे सगळं करून सुद्धा आम्ही घरात जेवण बनवलं, सगळे गोष्टी केले, हे पण एवढं काम करून बाहेर गेलं.
जेवण वेळेला दुसरा कोण असतं तर बाहेर जेवायला गेलं असतं.
पण कधी कधी आम्ही करतो, पण ते कसं ना महिन्यातून एकदा बाहेरचं, कारण आम्हाला आवडतच नाही जेवण.
हम्म.
आपला मसाला इतका टेस्टी आहे की मी घरचंच बनवते.
मी हिला नेहमी सांगते बाहेर जायचं पण बघ पैशांचा हे होईल आपला ना तू रे.
मी पण बोलते ना की अरे टेस्ट नाही मिळणार. तुम्ही पैसे बोलतात आणि मी टेस्ट बोलते.
अं,
पैसे किती पण देऊ आपण खायला, पण टेस्ट मिळला पाहिजे.
हा टेस्ट विनलास, टेस्ट महत्वाचं असते बरोबर ना.
हां, पण
तर आज आम्ही एवढं काम केला, मग त्यानंतर स- स्नेहाने Surmai fry केली, सुरमईचा कालवण बनवला, पुन्हा दुपारी आपला Chicken pulao बनवला, एवढा टेस्टी एवढा भारी वाटला.
Chicken pulao केलेला. हो. <laughs> खरंच आजचं जेवण पण एकदम म्हणजे मला पाहिजे तसं एकदम टेस्टी झालेला.
बघितलं ना मी किती तारीफ केली. <laughs> हा.
नेहमीच होते पण आज जास्तच टेस्टी झालेला. मस्त जेवलो आम्ही.
आता मानतो की नाही मी किती म्हणजे खुश नसीब आहे का स्नेहा माझ्या लाईव्ह मध्ये आली.
मी पण आहे ना यार, तुम्ही पण एवढी मेहनत करताय, तुमचे असं पण असेल की तुमच्याकडूनच शिकले मी हे गोष्टी.
कुठं आपण दोघं एक म- हालात सबकुछ सिखा देते.
आधी कुठे तेच आहे, हां. तर प्रत्येक कपलनी असं मेहनत केली पाहिजे.
हा. <laughs>
जर तुमच्या लाईफमध्ये काही प्रॉब्लेम आहे तर बिंदास काहीतरी स्टार्ट करा, सगळं चांगलं होते.
हा. बरोबर.
आम्ही पण आधी विचार केला नव्हता असं होईल.
परमेश्वरावरती विश्वास ठेवा, देव सर्व ठीक करतोय.
हां, सगळं ठीक करते बरोबर.
फक्त तुमचा तो विश्वास ना शेवटपर्यंत राहिला पाहिजे, पॉझिटिव्ह राहिला पाहिजे का हा मी या देवाची भक्ती करते, हा मला एक दिवस एक दिवस देणार म्हणजे देणार.
पॉझिटिव्ह पाहिजे माणूस, बस होईल.
जसं आम्ही महाकाल बाबा बघा आता कितीतरी तुम्ही मागचे आमचे ब्लॉग बघितले असणार तेव्हा किती आम्ही नर्वस होतो, पण आता एकदम पॉझिटिव्ह आहोत कारण बाबांचं दर्शन घेऊन आलो.
बरोबर.
आणि तुम्ही सगळे पण
आम्हाला आता माहिती आहे, त्यांना जे द्यायचं आहे ना तेव्हा देतील ते.
हो
त्याही जेव्हा आमच्या नशिबामध्ये लिहिलं असेल ना तेव्हाच आम्हाला भेटेल. मग आता रडून काही फायदा नाही.
मिळणार, बरोबर. फायदा नाही.
आता आपण मेहनत करूया मस्तपैकी, बरोबर ना, आपले स्वप्न पूर्ण करण्यासाठी.
बरोबर बरोबर. प्रत्येकाच्या लाईफमध्ये काही ना काही लिहिलेलं असते, आपले पण काहीतरी लिहिलेलं असेल म्हणून गोष्टी घडतात.
हा
ठीक आहे ना, कधी ना कधी पण आपला पण घर होईल. आम्ही अजून होप सोडलेले नाहीये.
हा हा
आम्ही ट्राय करतोय की आपल्या घरासाठी जे आपण लास्ट टाइम एवढं रडलो की इमोशनल झालो, नाही झाला, होईल कधीतरी, सगळ्यांचा होते, बरोबर ना?
हम्म. फक्त तुम्ही आम्हाला सपोर्ट करा खरंच तुमच्या.
हो, जसं आता तुम्ही करताय, खरंच असा जर सपोर्ट असला ना तर लवकरात लवकर आम्ही तुम्हाला गुड न्यूज गुड न्यूज देऊ शकतो की होईल म्हणून आमचा.
हा हा देऊ शकतो, बरोबर. महाकाल बाबांची ते कृपा आहेच आणि प्रसाद दादा आणि आपल्या युट्यूब फॅमिलीमधून असे कितीतरी आहेत आणि तुम्ही सर्व आम्हाला जेवढे बघतात, आम्हाला सपोर्ट करता, तुम्ही खूप चांगल्या कमेंट करताय, आम्हाला मोटिवेट करताय.
हो हो, खूप कमेंट चांगले चांगले करतायत खरंच.
तुमची सगळ्यांचा असं सपोर्ट अशीच साथ राहू द्या. एक दिवस नक्कीच आपला सर्वांचं स्वप्नाचं घर नक्कीच होईल.
हो हो.
तर चला आता आपण या ब्लॉगला एंड करूया, नाहीतर इमोशनल होऊ. तर आजचा हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा.
हा, आणि तुम्ही आज आम्हाला मिस केला का नाही ते पण कमेंट करा, कारण आम्ही तर खूप मिस करतोय. पुन्हा घर खाली आहे, असं वाटतं कधी ती उद्या येईल आणि कधी मस्ती करेल.
हा,
आणि लिचू बघा कशी इथे झोपलेली आहे, बघा.
इथे झोपले बघा लिचू.
कधी झोपणार तू?
<laughs> तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये, तोपर्यंत bye Bye.
Bye bye.